लातूरच्या काँग्रेस उमेदवारांनी जात चोरलेली आहे आणि जात चोरी करून या ठिकाणी निवडणूक लढवण्याचं धोरण आखलेलं आहे. त्यांना बळ देणारे काँग्रेसचे घराणेशाहीतील प्रस्थापित नेते हे आहेत आणि त्यांच्या विरोधात हा माझा बंड आहे. आंबेडकरी चळवळीचं अस्तित्व महाराष्ट्रातून नेस्तनाबूत होऊ नये, जात चोरीचा पायंडा पडू नये आणि त्यातून राखीव मतदारसंघाचा आमचा हक्क हिसकावून घेऊ नये, हे असणारं या माध्यमातून जाहीर कर करतोय आणि त्याचे सर्व पुरावे या संदर्भात कोर्टाची लढाई आणि मैदानातली लढाईसुद्धा आज या माध्यमातून लढत आहे. दोन हजार सोळाला राजस्थान कोटावरून पाण्याने भरलेलं ट्रेन या ठिकाणी आली होती. जर लातूरचा देशव्यापी मुद्दा जर काय असेल तर तो पाणी प्रश्न आहे. आज सुद्धा लातूरच्या ग्रामीण भागामध्ये पाण्यासाठी भटकंती सुरू आहे. वीस वीस वर्ष झालं तरी पाण्याचा प्रश्न सुटत नाही. त्याच्यामुळे काँग्रेस असो की भाजप असो, हे पाणी प्रश्न सोडणार नाहीत हे जाहीर झालेलं आहे. माझा यामध्ये सर्वात पहिला मुद्दा हे राहणार आहे की पाणी प्रश्न, लातूरचा पाणी प्रश्न हा राष्ट्रीय आपत्ती घोषित करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नदीजोड प्रकल्पाच्या धोरणावरती आणि जागतिक पातळीवरील पाणी तज्ज्ञाच्या संदर्भातली परिषद, विचारमंथन आणि राष्ट्रीय आपत्ती घोषित करून हा प्रश्न सोडवण्यासाठी मी संसदेत आवाज उठवणार आहे. मूलभूत प्रश्न आहेत, अन्याय अत्याचाराचे प्रश्न आहेत, संविधान वाचवण्याचे प्रश्न आहेत, आमचं अस्तित्व टिकवण्याचा मुद्दा आहे. या सर्व मुद्द्यावरती मी असणारं संसदेमध्ये आवाज उठवणार आहे. दुर्दैवाने मी सांगितलं की आमच्याकडे वल्लभभाई पटेलांचा पुतळा उभा करण्यासाठी जगाची, देशाची सगळी ताकद लावली जाते, परंतु पाण्यासाठी माशासारखे तडपणाऱ्या लातूरच्या आया बहिणींना, जनतेला या ठिकाणी पाणी प्रश्न सोडवण्यासाठी कुणीही पुढे येत नाही, हे असणारं दुर्दैव आहे. आणि म्हणून जनतेचे मुद्दे हा असणारा माझा या ठिकाणी महत्त्वाचा मुद्दा राहणार. मराठा आरक्षण या बाजूने मी सकारात्मक आहे. मनोज जरांगे यांना मी पाठिंबा दिलेला आहे. दोन वेळा भेटी झालेल्या आहेत. लाठीचार्ज झालं त्यावेळेस सुद्धा मी आंतरवली सराटीत गेलो होतो. मराठा आरक्षणाचे सर्व लढवय्ये हे माझ्या पाठीशी आहेत आणि अंधारातून मनोज जरांगे यांचा मला पाठिंबा आहे. मराठा समाज मला मतदान करील अशी या ठिकाणी आशा आहे. भाजपाने कसलंही काम केलेलं नाही म्हणून मी या ठिकाणी निवडणूक लढतोय आणि काँग्रेसनी जात चोरली म्हणून या ठिकाणी मी मैदानात उतरलोय. राहुल गांधीला येणाऱ्या विधानसभेत महाराष्ट्रात फटका बसणार आहे. जात चोरीचा इथले अमित देशमुख यांना सुद्धा फटका बसणार आहे. त्यांनी जर आता दलितांची माफी मागितली नाही तर त्यांना सुद्धा आम्ही लातूरमधून आमदार होऊ देणार नाहीत, ही सुद्धा आमची या माध्यमातून भूमिका आहे.